नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश अध्याय बारा. यामध्ये गृहस्थासंबंधी सदाचाराचं सगळं वर्णन केलेलं आहे. पुढे असं सांगित सांगितलं आहे, और्व ऋषी सांगतात, देवालय नंतर चौक, आणखीन मांगलिक द्रव्य जिथं ठेवले असतील तिथे आणि पूज्य व्यक्ती ज्या बाजूला असतील त्यांना आपल्या डाव्या बाजूला ठेवून जायचं नाही तिथून पुढे. म्हणजे त्यांना असं अशा प्रकारे नाही क्रॉस करायचं. आणि त्यांचं विपरीत जे आहे तर ते उजव्या बाजूला ठेवून जायचं नाही. म्हणजे मान कसा राखायचा ते इथे सांगितलेलं आहे. चंद्र, सूर्य, अग्नी, जल, वायू आणि पूज्य व्यक्तींच्या समोर पंडित पुरुषाने मलमूत्राचा त्याग करायचा नाही, थुंकायचं सुद्धा नाही. उभा राहून किंवा म्हणजे त्याचं थुंकणे, विष्ठा, मूत्र वगैरे असं त्याला कधीसुद्धा ओलांडायचं नाही. भोजन, देवपूजा, मांगलिक कार्य आणि जप होम वगैरे असतात त्यावेळेला महापुरुषांच्या समोर थुंकायचं नाही किंवा शिंकायचं पण नाही. बुद्धिमान पुरुषांनी स्त्रियांचा अपमान करायचा नाही. नंतर त्यांच्या फार आपण अतिविश अतिविश्वास किंवा अगदी तिरस्कार वगैरे ईर्ष्यासुद्धा त्यांच्याशी करायची नाही. सदाचार परायण जे प्राज्ञ पुरुष असतात ते मंगलद्रव्य, पुष्प, रत्न, तूप आणि पूज्य व्यक्तींना अभिवादन केल्याशिवाय आपल्या घरातून बाहेर जायचं नाही. म्हणजे तूपसुद्धा असं चांगलं सांगितलं आहे, म्हणजे मंगल सांगितलेलं आहे. नंतर चौकाला नमस्कार करायचा नाही, अग्निहोत्र वेळेवर करायचं, दीन दुःखी असतात त्यांचा उद्धार करण्याचा प्रयत्न करायचा आणि बहुश्रुत आणि सज्जन साधू संत जे आहेत त्यांच्याबरोबर सत्संग करायचा. जो पुरुष देवता आणि ऋषींची पूजा करतो, पितृगणांना पिंडोदक देतो, अतिथीचा सत्कार करतो, तो पुण्यलोकाला जातो. जो व्यक्ती जितेंद्रिय आहे, वेळेनुसार हित करणारा आहे, मित आणि प्रिय भाषण करणारा आहे, हे राजन, तो आनंदाचा असा अक्षय लोक जो आहे त्याला प्राप्त होतो. बुद्धिमान, लज्जावान, क्षमाशील, आस्तिक आणि विनयी पुरुष विद्वान आणि कुलीन पुरुषांच्या बरोबरीने उत्तम अशा लोकांमध्ये जातो.
अकाली मेघगर्जना झाली तर, पर्वदिनांच्यावर, अशौच कालामध्ये, चंद्र आणि सूर्यग्रहणाच्या वेळी बुद्धिमान पुरुष हा अध्ययन करणार नाही, म्हणजे अध्ययन त्याने करू नये. जो व्यक्ती क्रोधी माणसाला शांत करतो, जो सगळ्यांचा मित्र आहे, मत्सरशून्य आहे, भयभीत जे असतील त्यांना सांत्वना देणारा, आधार देणारा आहे आणि साधू स्वभाव, सज्जन स्वभाव ज्याचा आहे त्याच्यासाठी स्वर्ग हे अगदी थोडंच फळ आहे, म्हणजे त्यापेक्षा जास्त चांगलं फळ त्याला मिळतं. नंतर ज्याला रक्षणा शरीर आपलं रक्षण करायचं असेल ज्याला, त्याने पावसाळ्यामध्ये म्हणजे पाऊस पडत असताना किंवा उन्हात जाताना छत्री हातात घ्यावी. रात्रीच्या वेळी किंवा आणि वनामध्ये दंड घेऊन जायचं, कारण तिथे काही असेल तर आपल्याला रक्षण करता येतं. आणि जिथे कुठे जायचं आहे ते नेहमी पायामध्ये चप्पल घालून जायचं. बुद्धिमान पुरुषाने वरच्या बाजूला इकडे तिकडे किंवा दूरच्या पदार्थांना पाहत चालायचं नाही, कारण त्याला मग मध्ये कुठेतरी अडथळा येण्याचा संभव असतो. म्हणून त्यांनी चार हात पृथ्वीवर पाहून चालायचं, म्हणजे खाली रस्ता नीट बघून चालायचं. म्हणजे हे सावधानतेचे इशारा त्यांनी दिलेला आहे. जो जितेंद्रिय दोषांच्या समस्त हेतूचा त्याग करतो, म्हणजे कुठलेही आपल्याला वेडवाकडं असं वागू नये असे प्रयत्न करतो, त्याचा धर्म, अर्थ आणि काम याची थोडीसुद्धा हानी होत नाही. जो विद्याविनय संपन्न आहे, सदाचारी आहे, प्रा प्राज्ञ पुरुष आहे आणि जो पापी माणूस आहे त्याच्याबरोबर तो पापाचा व्यवहार करत नाही, म्हणजे त्याच्याशी सुद्धा चांगलं वागतो. कुटील पुरुषांच्याबरोबर प्रिय भाषण करतो आणि ज्याचं अंतःकरण अंतःकरणामध्ये पूर्ण मैत्री आहे तर त्याच्याजवळ मुक्ती कायम वास करते, म्हणजे मुठीत मुक्ती असते त्याच्या, म्हणजे सहज मुक्ती त्याला मिळू शकते, कारण तो एवढं चांगलं वागतो. जो वीतराग आहे, म्हणजे ज्याची आसक्ती संपलेली आहे, जो कधी काम, क्रोध, लोभ यांनी वशीभूत होत नाही आणि नेहमी सदाचारामध्ये राहतो, म्हणजे प्रयत्न तसाही करतो आणि सदाचारामध्येच राहण्याचा त्याचा नेहमी निश्चय असतो. त्याच्या प्रभावानेच पृथ्वी टिकली आहे. म्हणजे म्हणतात ना की सज्जन लोक थोडे असतात, त्यांच्यामुळेच सगळा व्यवहार नीट चालतो. तसं इथे म्हणलं आहे की असे जे असतात त्यांच्या प्रभावानेच पृथ्वीवरचे सगळे व्यवहार चालतात, पृथ्वी अजून टिकली आहे. म्हणून प्राज्ञ पुरुषाने सत्य सांगायलाच पाहिजे आणि जो म्हणजे दुसऱ्याला प्रसन्नताचं जे कारण असेल ते सत्य त्यांनी सांगायला पाहिजे, कटू सत्य नाही. जर कुठल्या एखाद्या चांग सत्य बोलण्याने दुसऱ्यांना दुःख होत असेल तर मग मौन राहिलेलं चांगलं. जर प्रिय वाक्याने अहितकर असं जर ते असेल तर ते त्या त्या माणसाला त्यांनी सांगायचं नाही, कारण अहितकर असेल तर प्रिय असलं तरी बोलायचं नाही. त्या अवस्थेमध्ये तो हितकर वाक्य जे असेल तेच त्यांनी सांगावं आणि अ अप्रिय जरी असलं तरीसुद्धा, म्हणजे त्याचं भलं व्हावं समोरच्या माणसाचं असंच त्यांनी सांगायला पाहिजे. जे कार्य इहलोक आणि परलोकामध्ये प्राण्यांचं हित साधतं तर तसंच म त्या मतिमान पुरुषाने तेच वचन मन आणि कर्माने उच्चारण केलं पाहिजे, तसं आचरण त्यांनी करायला हवं. म्हणजे नेहमी हितकर काय आहे ते त्यांनी पाहायला हवं आणि तसंच वागायला हवं. हे सगळं आपल्या स्वतःच्या उन्नतीसाठी असं इथे सांगितलेलं आहे. या ठिकाणी तृतीय अंशामधला बारावा अध्याय संपतो. यामध्ये पंचेचाळीस श्लोक आहेत. आता आपण तेरावा अध्याय पाहूया. याच्यामध्ये अभ्युदयिक श्राद्ध, प्रेतकर्म आणि श्राद्धादीचा विचार केलेला आहे. तो आपण आता उद्याला बघूया. धन्यवाद.